मुख्यमंत्री आणि विद्यमान डी सी एम म्हणजे डेडिकेटेड फॉर कॉमन मॅन असे आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आपण पाहतो या क्षणी या मंचावरती. तुम्हा सर्व बालगोपाळांना सर्व बालगोपाळांचा उत्साह दुगुणित करण्यासाठी उपस्थित आहेत आपल्या सर्वांचा लोकप्रिय लाडका व्यक्तिमत्व, गरिबांची साथ आणि सर्वसामान्यांचा विश्वास म्हणजेच सन्मान्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब.
परंपरा उत्सवाची.
आणि चला सात थर आता आपण लावायचे समोर गोविंदा पथक.
श्रीमंत योगी गोविंदा पथक.
जी द्वारा पुन्हा सुरू झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंचावर उपस्थित आदरणीय एकनाथजी, सगळेच जेवढे नेतागण आलेत सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांना आजच्या दिवसाच्या फार फार सगळ्यांना शुभेच्छा, शुभकामना. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत उमटवला आणि महाराज खरोखरच आपल्यामध्ये अवतरलेत अशा पद्धतीने प्रत्येक तरुणामध्ये एक ऊर्जा निर्माण केली, असे आमचे लाडके अभिनेते शरदजी केळकर.
सर्वात पहिले माननीय एकनाथजींचा खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला इथे बोलवलं. जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. आणि फक्त शिवाजी नाही म्हणायचं, काय म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला दहीहंडी उत्सवाची खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटू पुन्हा एकदा. Thank you.
सर्वांचे लाडके लोकप्रिय असे कलाकार आदरणीय गोविंदाजी यांचा विशेष सन्मान केला जात आहे. आमचे शिवसेनेचे पक्ष प्रमुख आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचं महानेतृत्व ज्यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ह्या संपूर्णपणे उत्सव साजरा केला जातो ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आणि मागच्याही वर्षी गोविंदांनी खरं तर येत तुमचा सर्वांचा उत्साह द्विगुणित केला होता.
या ठिकाणी सगळे ज्या आतुरतेने वाट पाहतात एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभेच्छा इथे या संपूर्ण गोविंदांना आणि त्याचबरोबर विविध वाहिन्यांवर घरात बसून गोविंदाचा आनंद घेत आहेत त्या सगळ्यांसाठी या शुभेच्छा.
नक्कीच, कारण का आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेलेला हा गोविंदा आहे खऱ्या अर्थानं त्या काळी गुरुवर्य दिघे साहेबांनी.
या ठिकाणी जिल्हाधिकारी श्री पांचाळ साहेब सुद्धा आलेले आहेत. बासरी या ठिकाणी शिंदे साहेब.
अ, चला साईश्वर गोविंदा पथक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. मगाशी शरद केळकर का म्हणाले छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर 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 बोल बजरंग, बोल बजरंग, बोल बजरंग. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंचा.
दरवर्षीप्रमाणे या टेंभी नाक्यावर हजारो गोविंदा येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. ती की कोणामुळे? धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी इथं टेंभी नाक्यावर दहीहंडी उत्सव सुरू केला आणि तो संपूर्ण ठाण्यात, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. साता समुद्र पलीकडे गेला. आता फक्त यापूर्वी गोविंदाजी स्पेनवरून इकडे बघायला लोक यायची, आता स्पेनची लोक इथं गोविंदा लावला त्या दिवशी आपल्या चौदा ऑगस्ट झेंडावंदनच्या रात्री, आणि त्यामुळे ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. तर थोडा मागेच. आणि म्हणून मी आज या ठिकाणी गोविंदा यांचं स्वागत करतो. आपले गोविंदा म्हणजे आजचा तुमचा गोविंदाच आहे ना, म्हणजे गोविंदाच तुम्हाला भेटायला आलेला आहे. आणि काय करायचं आहे, थोड्या वेळाने, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ. आणि शिवाजी महाराजांची भूमिका केलेले आपले शरद केळकर यांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. दोघांचा टाळ्या वाजून स्वागत करा सगळ्यांनी. आणि आपले कलेक्टर कुठे गेले, नवीन कलेक्टर आले, त्यांनीही बांबूपासून भगवान श्रीकृष्णाची बासरी बनवलेली आहे आणि त्यांचंही नाव आहे श्रीकृष्ण पांचाळ. आणि म्हणून आता सगळे तुम्ही गोविंद आहात, तुमच्या सगळ्या गोविंदांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गोविंदा कायमची फोडून टाकायची आहे. तो पाकिस्तानचा लष्कर प्रमुख, काय नाव आहे त्याचा, आसिम मुनीर, म्हणाला हमारे पास अणुबॉम्ब है. तर मोदीजी म्हणाले हमारे पास क्या फटाकडे है क्या? त्याच्या अणुबॉम्ब. आणि म्हणून आसिम मुनीर, ये गी, गीदड़ की भभकी को कोई डरता नहीं. घाबरतो का आपण? गीदड़ शेर की खाल पहन के शेर हो सकता है क्या? गीदड़ गीदड़ ही होता है और शेर शेर होता है. वो शेर कौन है? नरेंद्र मोदी जी है.
आणि म्हणून हे पाकिस्तानचा आसिफ मुनीर जनरल अमेरिकेत जातो आणि तिथून ह्या अशा वल्गना करतो. त्याला धडा आपल्या सैनिकांनी शिकवलेला आहे. बोले जामनगर की रिफाइनरी उड़ाएंगे, क्या हम लोग ऐसे देखते बैठेंगे? आओ आओ, मोदी जी और हमारे पूरी सेना तैयार है पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देने के लिए, है ना? वेळ पडली तर तुम्ही पण जाणार ना सैनिकांच्या बरोबर. देशभक्ती, राष्ट्रभक्ती आहे. आणि म्हणून ट्रम्प ने भी कुछ टैरिफ बढ़ाया है. मोदी जी ने क्या कहा है? ये टैरिफ वैरिफ से देश हमारा डरने वाला नहीं भारत. आता त्याचा फटका त्यालाच बसेल, कारण आता आत्म आत्मनिर्भर भारत बनतोय. आपण आपल्या सगळ्या वस्तू आपण बनवणार, आपला देश आत्मनिर्भर बनतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि म्हणून आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गोविंदा उत्सव आपण साजरा करा अतिशय सुरक्षितपणे. तुम्हाला माहीत आहे, आपण गेले तीन वर्षामध्ये विकासाचे थर लावून लावून विकासाची हंडी फोडलेली आहे आणि समोरच्यांनी विकास विरोधी थर लावून हंडी बनवली, पण या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची हंडी फोडून टाकली, त्यांना घरी पाठवून दिलं. बरोबर आहे ना? मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी हंडी गणपती बंद होता ना सगळं कोविडच्या नावाखाली. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिले गोविंदा उत्सव साजरा केला. बोले गोविंदा चालू करा, फुल धमाल केली ना तीन वर्षापूर्वी. मग गणपती झाला, मग दस नवरात्री झाली, दसरा झाला, दिवाळी झाली, सगळे आपण निर्बंध हटवून टाकले, आपले सण उत्सव सगळे सुरू केले. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अशाच हंड्या विकासाच्या, आपल्याला विकासाच्या हंड्यांचा थर लावायचे आहे. या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, या ठाण्याचा विकास करायचा आहे, या महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. माझे लाडके गोविंदा इकडे आलेली आहेत, लाडके भाऊ आहेत, माझ्या लाडक्या बहिणी पण आल्या तिकडं, लाडक्या बहिणी पण आहेत. संकल्प महिला गोविंदा आले, त्यांचं किती सहा थर लावता, अभिनंदन तुमचं. आणि मी सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
अरे अरे पडले. अरे लाडक्या बहिणी बघून ते पडले वाटतं. लाडके भाऊ, लाडके भाऊ, लाडक्या भावांना देखील ज्या ज्या योजना सुरू केल्या, शेतकऱ्यांना सुरू केल्या, त्याही बंद होणार नाहीत. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून आणि आमच्या टेंभी नाका मित्रमंडळाने हजारो गोविंद येतात, त्यांच्यासाठी आज हॉटेल बंद असतात, म्हणून तिथं जेवणाची व्यवस्था देखील सगळ्यांची केलेली.